चोर ओटी भरल्याशिवाय सांगायचं नसतं कुणाला.
चोर ओटी म्हणजे?
चोर ओटी भरल्याशिवाय कुणाला सांगायचं नसतं. त्यात खरोखर सायंटिफिक बेसिस आहे. चोर ओटी ही तिसऱ्या महिन्याच्या शेवटी भरली जाते. सहा ते बारा आठवडे हा ऑर्गॅनोजेनेसिसचा पिरियड असतो, म्हणजे त्यात बाळाचे सर्व अवयव बनत असतात आणि नंतर ते फक्त ग्रो होतात. म्हणून हा प्रेग्नन्सीचा सगळ्यात महत्त्वपूर्ण भाग आहे. आणि जे मिसकॅरेजेस होतात तर नाईन्टी पर्सेंट मिसकॅरेजेस हे पहिले तीन महिन्यात होतात. म्हणून जर तिसऱ्या महिन्याच्या शेवटपर्यंत प्रेग्नन्सी टिकली, N T scan, double marker ह्या टेस्ट नॉर्मल आल्या तर मग मात्र आम्हीही आमच्या पेशंटला सांगतो की तुम्ही प्रेग्नन्सी डिस्क्लोज करू शकता, कारण त्यानंतर मिसकॅरेजची रिस्क आणि बाळामध्ये प्रॉब्लेम येण्याची रिस्क ही बरीच कमी असते. तसंच पहिल्या तीन महिन्यानंतर प्रेग्नन्सी राहिली आणि हार्टबीट्स जरी दिसले तरी काही केसेसमध्ये हार्टबीट्स जाण्याची शक्यता असते. म्हणून काही केसेसमध्ये आम्ही असंही बघतो की डायरेक्टली तीन महिने झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये येतात, हे मात्र बरोबर नाहीये. प्रेग्नन्सी राहिली की आठ ते पंधरा दिवसात तुम्ही डॉक्टरकडे जाऊन बाकी पुढची काय ती ट्रीटमेंट सुरू करायला हवी. जसं मी सांगितलं की सहा ते बारा आठवडे बाळाचे सर्व अवयव बनण्याचा पिरियड आहे, तर ह्या पिरियडमध्ये बाळाला फोलिक ऍसिडची फार गरज असते. आणि जर काही पहिले अबॉर्शनची हिस्ट्री असेल तर काही इतर सपोर्टही, जसं प्रोजेस्ट्रॉन सपोर्ट किंवा ब्लड थिनर्सचीही प्रेग्नन्सीला गरज असते. म्हणून हॉस्पिटलमध्ये तुम्ही पिरियड मिस झाल्यापासून एक आठवडे ते दोन आठवड्याने हॉस्पिटलला व्हिजिट करायची आहे, परंतु प्रेग्नन्सी डिस्क्लोज तुम्ही तीन महिने कंप्लीट झाल्यानंतरच.